ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राजू शेट्टींविरुद्ध कारखानदार निवडणूक होणार, माजी सभापती सुवर्णा अपराज यांची प्रतिक्रिया. माजी खासदार राजू शेट्टी विरुद्ध साखर कारखानदार अशी ही लोकसभा निवडणूक होत असून ऊस उत्पादक शेतकरी साखर कारखानदारांना या निवडणुकीत धडा शिकवतील, अशी प्रतिक्रिया शिरोळ पंचायत समितीच्या माजी सभापती सुवर्णा अपराज यांनी शिरढोण येथे महिला कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीप्रसंगी व्यक्त केल्या. यावेळी संगीता राजू शेट्टी व आंदोलन सम्राट विश्वास बालीघाटे प्रमुख उपस्थित होते.
नमस्कार. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या प्रचारार्थ आम्ही शिरढोण गावामध्ये आलो आहोत. गेले 10 ते 12 दिवस झालं प्रत्येक गावामध्ये जाऊन महिलांच्या गाठी भेटी आम्ही घेत आहोत आणि यामधून बघितलं तरी सगळीकडूनच प्रतिसाद खूप चांगला आहे. यावेळी असं निवडणूक झालेली आहे की कारखानदार एकीकडं आणि राजू शेट्टी साहेब एकीकडं आणि या माध्यमातून ही निवडणूक स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि खासदार राजू शेट्टी साहेब आम्ही जिंकणार आहोत, ही मतदारांनीच आम्हाला खात्री दिलेली आहे. कारण सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी आमच्या बाजूने आहेत आणि या माध्यमातून सर्व महिला भगिनींनी देखील यावेळी मनावर घेतलेले आहे की आपण राजू शेट्टींनाच निवडून द्यायचं आहे आणि अशा प्रकारे आम्ही दौरा शिरोळ तालुक्यामधला पूर्ण केलेला आहोत आणि चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि विजय आम्ही नक्की होऊ.
कारखानदार तुमच्या विरोधात आहेत, त्याबद्दल काय बोला?
कारखानदार विरोधात आहेत कारण त्यांना काय वाटतं की राजू शेट्टी जर निवडून आले तरी 100 रुपयाचा जे हप्ता देणार आहेत आमचं ऊसाचं ते त्यांनी बुडवायला बघत आहेत, पण ते सुटलेलं नाहीये. साहेब तर निवडून येणारच आहेत आणि त्याच्यासाठी तर त्यांनी राजू शेट्टींना पाडण्यासाठी एक झालेले आहेत आणि आता शेतकरी विरुद्ध कारखानदार अशी ही लढत आहे.
महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला निमंत्रण होतं, तुम्ही गेला नाही, त्याबद्दल काय?
शिवसेनेकडून आम्हाला प्रस्ताव होता, पण विषय होता की त्यांनी त्यांच्या मशाल चिन्हावर लढावं आणि आमचा स्वाभिमानीचा पक्ष त्यात त्यांच्यात विलीन करावा. पण राजू शेट्टींचं असं एक मत होतं की आपला पक्ष हा कष्टकरी शेतकरी चळवळीचा आहे आणि हे कार्यकर्ते तयार करण्यात किंवा सर्वसामान्यांना लोकांना एकत्र करण्यामध्ये त्यांचं निम्म आयुष्य यात घालवलेलं आहे आणि अशामध्ये निवडणुकीसाठी ते स्वार्थी न होता आणि या जनतेचा विचार करून त्यांनी त्यांच्यामध्ये गेले नाहीत किंवा त्यांचा प्रस्ताव त्यांनी मान्य केला नाही. आतापर्यंत बघितलं तरी स्वच्छ चारित्र्य असलेला आणि स्वच्छ हाताचा माणूस म्हणजे राजू शेट्टी आहेत. आजपर्यंत बघितलं तर कोणतीही सीबीआय चौकशी, ईडी असेल, कोणताही आजपर्यंत भ्रष्टाचार एक रुपयाचा इकडं का इकडं न होणारा माणूस असा हा राजू शेट्टी आहेत. आणि आता लोकांनीच ठरवलेलं आहे की पहिल्यापासून जे एक नोट आणि एक वोट देतात तीच प्रथा यावेळी पण आहे आणि सर्वसामान्य लोक, तळागाळातील कामाला जाणारे लोक सुद्धा साहेबांना पैसे देत आहेत की ही आमचं एवढं कष्टाचं घ्या आणि तुम्ही निवडून या, अशा प्रकारची ही निवडणूक होणार आहे.
यावेळी शिरढोण येथील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. त्यांनी यावेळी राजू शेट्टी खासदार करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही सांगितलं. यावेळी उज्ज्वला बालीघाटे, सुनीता मानगावे, सविता बिरोजे आदी महिलांसह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.